तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, royal Sheti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की कामगंध सापळे कसे निर्माण करायचे आणि हे कामगंध सापळे जे आहेत तर जे बोंडअळीला कशा पद्धतीने आपण घरच्या घरी नियंत्रित करू शकतो त्या कामगंध सापळेच्या अंतर्गत. तर कुठेही व्हिडिओला स्किप न करता तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटेल. तर ही बॉटल आहे, तर ह्या बॉटलपासून आता आपण कामगंध घरच्या घरी कशा पद्धतीने कसे घरच्या घरी टाकाऊपासून टिकाऊ कसे कामगंध सापळे आपण निर्माण करायचे आपण पाहणार आहोत. तर वेळीही जर आपण कोणत्याही कृषी सेवा केंद्रावर जर गेलो तर आपल्याला जे काही कामगंध सापळे आहेत तर त्या कामगंध सापळ्यासाठी 400 रुपये ते 500 रुपयेपर्यंत आपल्याला पैसे मोजावे लागतात, जे आपल्या शेतकरी बांधवांना खर्च परवडत नाही आणि तो खर्च न परवडत नाही म्हणून आपला शेतकरी बांधव ते जे काय फेरोमन ट्रॅप आहेत तर ते लावत नाही आणि ते नाही जर लावले तर आपल्या कपाशीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव निर्माण होतो आणि हा बोंडअळीचा प्रादुर्भाव निर्माण होऊ नये म्हणून आज आपण टाकाऊपासून टिकाऊ कसे घरच्या घरी कामगंध सापळे निर्माण करायचे आहे. तर ही जी काही तुम्हाला बॉटल दिसत आहे तर ह्या बॉटलीला ही जी काही वरची साईड दिसत आहे तर या वरच्या साईडला अगोदर आपल्याला 4 खिडक्या करून घ्यायच्या आहेत. तर ऑलरेडी मी याला 4 खिडक्या केलेल्या आहेत, हे पहा, हे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने याला 4 खिडक्या तयार मी अगोदरच काय केलेल्या आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं. तर हे जे तुम्हाला वरचं हे जे काही कपडे दिसत आहेत तर हे तुम्ही कापू शकता. ते अशा पद्धतीने कामगंध असं पहा, असं याला खिडक्या केल्यासारखं करायचं आणि ह्या खिडक्या जे आहे हे जे असेल तर हे संपूर्ण काढून टाकायचं आणि हे असे आपल्याला अशा पद्धतीने याला छिद्र दिसतील. हे पहा, असे 4 खिडक्या केलेल्या आहेत. तर या खिडक्या केल्याच्या नंतर तर या 4 खिडक्या केलेल्या आहेत. याच्यानंतर आपल्याला 4 खिडक्या आहेत. आता आपल्याला लागणार आहे एक तार लागणार, कारण हे जे काय वरचं हे जे काय बॉटलचं छिद्र आहे तर ह्या बॉटलीच्या झाकणाला एक छिद्र पाडायचं आणि छिद्र कशाने पाडायचं तर आपल्यापाशी एखादी तार असेल तर पहा, आता ऑलरेडी माझ्यापाशी ही एक तार घेतली आहे. तर या तार आपण अशा पद्धतीनं व्यवस्थित याला या झाकणाला बॉटलीचा एक छिद्र पाडायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने छिद्र पाडलेलं आहे. आणि जी काही लूरची गोळी आहे तर ती लूरची गोळी अशा पद्धतीने याला आपल्याला तारीला असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि गुंडाळून घेतल्याच्यानंतर अशा पद्धतीने ती लूरची गोळी याच्यामध्ये आपल्याला अटकवायची आहे. तर ही जी काही लूरची गोळी आहे तर ही लूरची गोळी तुम्हाला कोणत्याही कृषी सेवा केंद्रावर 3 ते 4 रुपये 5 रुपयापर्यंत भेटू शकते. आणल्याच्या नंतर व्यवस्थित पद्धतीने अशी लूरची गोळी ह्या ठिकाणी, थांबा थोडंसं हे होत आहे, लूरची गोळी अशा पद्धतीने व्यवस्थित बांधायचं आहे. बांधल्यानंतर असं व्यवस्थित सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने हे झाकण व्यवस्थित लावायचं आहे. लूरची गोळी खाली पडलेली आहे, त्याच्यामुळं ती काय आपल्याला येणार नाही. आणि हे जे काय तुम्हाला वरचा हा जो काही भाग दिसत आहे तर हा जो काही खालचा आणि वरचा भाग दिसत आहे तर ह्या खालच्या भागामध्ये अर्धी बॉटल आपल्याला पाणी भरायचं आहे आणि पाणी भरल्याच्या नंतर ह्या ठिकाणी हे कामगंध सापळे येऊन मरते. तर पहा शेतकरी बंधूंनो, जर आपण साखर कुठं जर पडला असेल तर मुंग्यांना सांगायची गरज नसते की ह्या ठिकाणी साखर ठेवला आहे बाबा, कारण गंधकाच्या आकर्षणामुळे मुंग्या त्या साखरेजवळ येतात आणि साखरेला लागतात मुंग्या. तसंच हे जी काय लूरची गोळी आहे, हा जो काय लूरचा वास आहे तर हे पतंगांना सांगायची गरज नसते की ह्या लूरचा वास कुठे ठेवला आहे. आणि लूर जसं की मुंग्या जशा साखरेकडे अट्रॅक्ट होतात किंवा साखरेकडे जातात त्याच पद्धतीनं हे जे काही पतंग जे आहेत गुलाबी बोंडाळीचे पतंग, तर ते गुलाबी बोंडाळीचे पतंग हे जे काही लूरची गोळी आहे तर या लूरच्या गोळीकडे अट्रॅक्ट होतात आणि अट्रॅक्ट झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणी येऊन मारतात. तर शेतकरी बंधूंना ही होती बा माहिती. आणि विशेष करून हेच आपल्या बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की आपण घरच्या घरी निर्मिती केल्यामुळे कामगंध सापळे कशा पद्धतीने लावायचे असतात. तर पहा, हा जो काही तुम्हाला पाठीमागचा हा जो काही कापूस दिसत आहे तर ह्या कापसाच्या वरी जवळपास ह्या कापसाच्या वरी आपल्याला 1.5 फूट किंवा 1 फूट राहील असं आपल्याला लावायचं आहे. तर पहा शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी लावू शकतो. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी बंधूंनो.